नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धा संपन्न बौद्धोपासक उपासिका, नमो बुद्धाय, जय भीम. मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो धम्मसंगायनच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप चांगल्या प्रकारे आपण बरेच काळापासून खूप चांगल्या प्रकारे धम्मश्रवण करत आहोत, धम्म पालन करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि खूप चांगल्या प्रकारे वेळोवेळी ऑफलाईन म्हणा, विहारामध्ये किंवा ऑनलाईन पद्धतीने यूट्यूबच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे आपण धम्मश्रवणसुद्धा करत असालच. त्यासाठी खूप खूप साधुवाद. बरेच दिवसांपासून आपण आता अग्रश्रावकांची एक सिरीज सुरू केलेली आहे, ती आपण बघितली. कालच्या आणि महामोग्गल्यान भंते यांच्या व्हिडिओच्या खाली काही सारे प्रश्न आले की सर आपण पेतवत्थूबद्दल सांगावं, पेतवत्थू काय समजा, अशा प्रकारे. याच्या आधीही एक दोन गोष्टी आपण पेतवत्थूमधून घेतलेल्या होत्या, हे समजण्यासाठी की कशा प्रकारे कर्मभाग असतो आणि काय कर्म केल्यानंतर कुठली कुठली अवस्था जाऊ शकते, कुशल किंवा अकुशल, बरोबर. अधोगती पण होऊ शकते आणि कुशल कर्म असेल तर हे आपण वर सुद्धा जाऊ शकतो. वर जायचं म्हणजे काय, तर आपण बघितलं लोकविधू, बुद्धांना आपण लोकविधू म्हणतो, बरोबर. BUDDHA VANDANA, बुद्ध गुण तुम्ही मी आपण सगळे म्हणतो अतिशय एकदम लहानपणापासूनच. इतिपिसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्या चरण संपन्नो सुगतो लोकविधू. लोकविधू कधी या शब्दाचा अर्थ पाहिलाय, कधी ओळखलाय, माहिती नसेल तर कधी प्रयत्न केला या शब्दाचा अर्थ काय आहे, तर लोकविधू एकतीस प्रकारचे लोक आहेत. आपण एका लोकमध्ये आहेत, मनुष्य लोकामध्ये आहोत आणि एकतीस प्रकारच्या लोकामध्ये सगळे हे सत्व आहे, जीव आहेत, नरक आहे, अपायभूमी आहे, प्राणी मात्रा आहे, देवता आहेत, ब्रह्म आहेत. आता ब्रह्मा म्हणजे काय, अजून लोकांना थोडंसं कन्फ्युजन क्रिएट झालं असेल, बरोबर. कन्फ्युजन का असतं, सोपा प्रश्न आहे. एखाद्या वस्तूचा, एखाद्या गोष्टीचा कन्फ्युजन का असतं, प्रश्न का असतो, कारण की त्याची पूर्ण माहिती नसते. मग ज्या एखाद्या गोष्टीची आपल्याला पूर्ण माहिती नसते मग त्याचं उत्तर शोधायचं काम केलं पाहिजे. हा, मला पटत नाही, बरोबर, मला पटत नाही किंवा मला विश्वास नाही, माझ्या सत्सत विवेक बुद्धीला पटत नाहीये, असं म्हणणारे लोक एका दुसऱ्या कॅटेगरीमध्ये येऊन जातात. पण हुशार लोक काय करतात, त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतात, बरोबर. हा, हे सगळे म्हणतायत तर काहीतरी कारण असलं पाहिजे. मग पुस्तकं हातामध्ये घेतील, त्रिपिटक हातामध्ये घेतील. त्रिपिटक आता दूर राहू देऊ आपण, त्रिपिटक थोडं दूरच राहू देऊ. सुरुवातीला बुद्ध आणि त्यांचा धम्म याच्यामध्ये बघितलं तर तीन चार रेफरन्सेस देवता लोकांचे आहे. पहिला रेफरन्स आहे ब्रह्माचा. सहमप्रती ब्रह्मा बुद्धांना येऊन याचना करतो. का याचना करतो, याचं मागचं लॉजिक तुम्हाला माहिती काय? याचना केल्याशिवाय धम्म मिळत नाही, बरोबर. याचना केल्याशिवाय धम्म मिळत नाही. आता सम्यक संबुद्ध जगामध्ये उत्पन्न झालेले आहेत, मग बुद्ध काय असेच जातील आणि फिरत फिरत लोकांना धम्म सांगतील? आहा, याचना करावी लागते. मला अरहंत बनायचे म्हणून मनामध्ये विचार करावा लागतो, याचना करावी लागते. मला अग्रश्रावक बनायचे म्हणून याचना करावी लागते. अशा प्रकारे आपण भंतेना म्हणतो ना, ओकास वंदामि भंते, भंतेजी मी क्षमा याचना करतो, ओकास अहं भंते तीसरणेन सह, भंतेजी मी याचना करतो, भंतेजी मला त्रिशरण पंचशील द्या, अष्टशील द्या, बरोबर. अशा प्रकारे याचना करावी लागते, म्हणून त्याला ब्रह्म याचन कथा आहे, बरोबर. ब्रह्मा येतो. आता एकतीस प्रकारच्या लोकांमध्ये जर बुद्ध नाही आहेत, समजा बुद्ध तर लोकोत्तर आहे, पण आता बुद्ध उत्पन्न झाले, बुद्धांकडे धम्म आहे, तर ब्रह्मा त्याचा संप्रती ब्रह्मा त्याचं ब्रह्मासन सोडून, ब्रह्मलोक सोडून धर्तीवरती येतो, बुद्धांना विनंती करतो की तुम्ही धम्म सांगावा, अशा प्रकारे. ठीक आहे, हे त्या प्रश्नाचं उत्तर होतं. त्रिपिटकाला हात लावू नका. ठीक आहे, दोन तीन संदर्भ बुद्ध आणि त्यांच्या धम्म या पुस्तकामध्ये आहे, तेच घ्या आणि त्याच्यावरती आपल्याला हे देवता आणि मनुष्य, देवता आणि नरक म्हणा की अपायभूमीचं किंवा प्रेत लोकाचे उदाहरणं त्याच्यामध्ये सापडतील. मग सगळ्यात असं, अरे हे तर भेसळ आहे, हा तर मनुवाद आहे, हे तर तुम्ही हे तर ब्राह्मणांनी भेसळ केलेलं आहे, वगैरे वगैरे वगैरे. कोणाची इतकी ऐपत नव्हती भेसळ करायची. ज्या लोकांना पटलं नाही त्यांनी अशा स्टोऱ्या बनवल्या की लोकांनी भेसळ केली म्हणून, बरोबर. म्यानमारचे लोक असं का नाही बोलत, श्रीलंकेचे लोक असं का नाही बोलत, इतर बौद्ध धर्म राष्ट्रीय आहेत ते असं का नाही बोलत? का त्यांच्याकडे पण आपले ब्राह्मण होते भेसळ करायला? नाही ना. पण त्रिपिटक जे त्यांच्याकडे आहे तेच आपल्याकडे आहे, बरोबर. ज्या लोकांना पटलं नाही त्या लोकांनी धर्माचा वेगळा अर्थ घेत गेले आणि लोकांमध्ये पोहोचवत गेले. त्रिपिटकाला हात लावू नका जर आपली सुरुवात असेल तर. आपण फक्त बुद्ध आणि त्यांचा धम्म घ्या आणि त्याच्यामध्ये बरेच सारे रेफरन्सेस दिलेले आहे, ते बघा. कोणी लिहिलं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. आणि जर त्याच्यावरतीही विश्वास नसेल तर मग असू द्या, ठीक आहे. आता आपण धम्मपद अट्टकथा एक बघणार आहोत. याच्यामध्ये दोन रेफरन्सेस येतील. खरं तर मला इथे आहे ना पेत बथूबद्दल सांगायचं नाही आहे, एक फक्त दोन तीन लाईन्स येत आहेत. बुद्ध एक लाईन म्हणतायत, त्या लाईनवर त्या त्या ओळीवरती मला फोकस करायचा आहे, मी त्याच्यावरती येईलच. कसं आता अहि पेत वत्थू नावाची ही कथा आहे. समजा बालवर्गामध्ये आपल्याला ही कथा मिळते. धम्मपद अट्टकथा आहे, धम्मपदाच्या गाथा आहेत आणि अट्टकथा मग त्याची बॅकग्राऊंड स्टोरी आहे की बाबा कसा प्रसंग होता, ही गाथा बुद्धांनी कोणाला कोणाला म्हटली, कोणासाठी म्हटली, कुठे म्हटली, काय कारण होतं, माझं बॅकग्राऊंड स्टोरी काय आहे, काय कुशल कम्म होतं, काय अकुशल कम्म होतं, बरोबर. आता इथे खूप छान एक स्टोरी आहे, दोन प्रेत लोकांची याच्यामध्ये, दोन प्रेत दोन प्रेतांची याच्यामध्ये स्टोरी आहे, ते आपण बघूया आणि बुद्ध याच्यावरती काय म्हणतात ना ते आपण बघू. ठीक आहे, गोष्ट सुरू होते कुठे? वेळुवनामध्ये, बरोबर. वेळुवन कोणी दान दिलं कोणाला माहिती आहे? लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगा वेळुवन कोणी दान दिलं. ठीक आहे, आता मग आता भगवान बुद्धांनी ही गाथा अहिपेतंग नावाच्या एका पेताला, एका प्रेताला, पालीमध्ये पेत म्हणतात, मराठीमध्ये आपण प्रेत म्हणतो. प्रेत म्हणजे कसं, जे लोक मेल्यानंतर जे प्रेत घेऊन जातात ते नाही, तर पेत लोक आहे, बरोबर. जसं आपण माणसं आहोत, मनुष्य आहोत, तसं पेत लोक आहेत. तिथे पण खूप सारे प्रकारचे जीव आहेत, समजा सत्व आहे, अशा प्रकारे जे अपाय भूमीमध्ये आहेत, याच्यावरती पण आपण आधी भरपूर चर्चा केलेली आहे. ठीक आहे, आता काय होतं, आता एकच एकस्मिंगी दिवसे जटिल सहस्स अभ्यंतरो आयस्मा लक्षण थेरोच महामोग्गलान थेरो च राजगहे पिंडाय चरिसामेती गुज्जकूटतो ओतरंती. कोणी कोणी गुज्जकूट बघितलेलं आहे? कोणी कोणी गिज्जकूट बघितलंय? कमेंट बॉक्समध्ये सांगा. राजगिरीला जेव्हा आपण शांतिस्तूपाकडे वर जातो तिकडनं गिज्जकूट दिसतं, तिथे लोक जाऊ शकतात असं. ठीक आहे. नंतर महामोग्गलान थेर आणि लखन थेर आता राजगृहाकडे आपण आता पिंडपातासाठी जाऊया असा विचार करतात. आता होतं काय, तेसु आयस्मा मोग्गलान थेर एकंग अहि पेतंग दिसवा सीतंग पातवा कासी. त्यांनी एका आकाशामध्ये त्यांनी एक प्रेत बघितलं, तो सत्व, तो जीव बघितला. ऑब्व्हियसली हे सगळ्यांना दिसत नाही, आणि त्यांनी बघितलं आणि त्यांना थोडं हसू आलं. ठीक आहे, ते गालातल्या गालात थोडेसे हसले. सीतंग एकदम हलक्या स्वरामध्ये किंवा एकदम अशा गालातल्या गालात ते हसले त्याला बघून. हसले म्हणजे काय की त्याच्यावरती दया मया आली असं. अथनंग लक्षणे थेरो कसमा आऊसो सीतंग पातू करोसी. आणि सीत कारणंग पुच्छे की बाबा काय झालं आयुष्यमान पंतेजी, काय झालं, तुम्ही गालातल्या गालात हसताय, काय झालं तुम्हाला, तुम्ही असे स्माईल देतायत? आणि कारण विचारलं. मग महामोग्गलान म्हणते काय म्हणतात, अकालो अकालो, आता ही वेळ नाहीये. आयुसो आयुष्यमान लखन लखन आयुष्मान, आता ही वेळ नाहीये. इमस्य पहियस्य अरे भगवतो संतिके मंग पुच्छे यासीती. की काय करा, आता हा प्रश्न विचारण्याची वेळ नाहीये, तुम्ही हा प्रश्न मला बुद्धांसमोर विचारा असं. मग तेसु राजगहे पिंडाय चरित्वा भगवतो संतिकं गंत्वा. ठीक आहे, मग काय झालं कालांतराने आता हे लोक खूप चांगल्या प्रकारे पिंडपात करून आता विहारामध्ये गेलेत आणि विहारामध्ये गेले असताना काही भिक्षू संघ पण त्या त्या ठिकाणी बसलेला आहेत आणि परत लखन थेर अशाच प्रकारे त्यांना प्रश्न विचारतो. मग त्या भंते महामोग्गलान सांगायला सुरू करतात, अहंग आवुसो एकंग पेतंग दिसवा सीतंग पातवा पातवा कासिंग तस एव रूप अत्तभाव. आणि मी एक प्रेताला बघितलं आणि त्याचं रूप असं होतं. कसं होतं, मनुष्य सीसंग विय अस्स सीसंग अहिस्स विय सेसो अत्तभावो. त्याचं जे तोंड होतं, जे मुख होतं, हे माणसासारखं होतं आणि इतर त्याचं शरीर, त्याची बॉडी पूर्ण सापासारखी होती अशी. ठीक आहे, काही लोकांना पटणार नाही पण नीट ऐकून घ्या की नेमकं सांगायचा अर्थ काय. ठीक आहे, मग आता इथे खूप डिटेलमध्ये त्याचं वर्णन दिलेलं आहे. कसं दिलेलं आहे, तो पंचवीस योजन लांब आहे. आता एक योजन कोणाला माहिती असेल तर इमॅजिन करा पंचवीस योजन किती मोठं असतं. ठीक आहे, भरपूर योजन असं म्हणतात. एक योजन म्हणजे ऑलमोस्ट सात किलोमीटरच्या आसपास. ठीक आहे, ते पण एक ते पण एक एस्टिमेट आहे. ठीक आहे, मग आता विचार करा पंचवीस योजन किती मोठा असेल. त्याचबरोबर खूप त्याच्या चेहऱ्यातनं आग निघते, त्या शेपटीतनं आग निघते, भरपूर मोठा हा जळणारा असा प्राणी आहे, वगैरे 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 खूप डिटेलमध्ये असं वर्णन दिलेलं आहे.
आणि ते असं म्हणतात की ह्या जगामध्ये फक्त दोनच असे पेत आहेत, प्रेत आहेत जे पंचवीस योजनेपर्यंत असतात. आणि मग पुढे त्याचं वर्णन सुद्धा सांगतात, दोन प्रकारचे पेत आहेत तर ते असे असे आहेत. आणि मग आता याने असं मागच्या जन्मामध्ये कुठले अकुशल कर्म केलं होतं ज्याने हा असा झाला, आता इथे महामोग्गलान भंते सांगायला सुरू करतायत की याची गत अशी का झाली म्हणून. पुढे महामोग्गलान भंते जे आता याच्याबद्दल सांगायला सुरू करतायत, याचं नाव आहे काक पेत, काक प्रेत. काक म्हणजे काय? कावळा, आणि प्रेत कसं? आता मी इतक्या डिटेलमध्ये वाचत नाही, थोडक्यात सांगतो कसं. कस्सप बुद्ध काले, कस्सप बुद्ध, कस्सप नावाचे बुद्ध सुद्धा होते आधीच्या वेळेस, ठीक आहे. एकूण अठ्ठावीस बुद्ध झालेले आहेत. खूप लोकांनी छान प्रकारे मागच्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये उत्तर दिलंय, अठ्ठावीस बुद्ध झालेले आहेत. अठ्ठावीस बुद्धांची माहिती आपल्याला आहेत, बरोबर, असंख्य बुद्ध आहेत. नंतर येणारे बुद्ध मैत्री बुद्ध आहेत, हे पण सगळ्यांना माहिती आहे, बरोबर. आता कस्सप बुद्धांच्या वेळेस काय गोष्ट आहे की एका गावामध्ये कस्सप बुद्ध भोजनासाठी जात असतात आणि ते गाव आहे ना, संपूर्ण गाव खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं welcome करण्यासाठी त्यांचं पूर्ण तयारी करतायत. खूप चांगल्या प्रकारे आता पूर्ण गाव सजवलंय, भंते येणार आहेत, बुद्ध येणार आहेत आणि खूप चांगल्या प्रकारची आता भोजन बनवलं जात आहे, खूप साऱ्या वस्तू बनवल्या जात आहेत, ओके, भंतेंना आणि बुद्धांना दान देण्यासाठी. आता हा जो असतो ना, आता जो काकप्रेत आता हा झालाय, हा त्यावेळेस एक कावळा असतो आणि हा कावळा काय करतो, मनामध्ये थोडं लोभ उत्पन्न करून काय करतो, जे भोजन बुद्धांसाठी बनवलेलं असतं ना तिथं जाऊन चोच मारतो. चोच मारून खूप साऱ्या गोष्टी म्हणा किंवा खूप सारी वस्तू, ते खाण्याचा पदार्थ तोंडामध्ये घेतो, चोचीमध्ये घेतो आणि तिकडनं जातो, ठीक आहे. अशा प्रकारे ते अकुशल कर्मामुळे त्या जन्माच्या नंतर भरपूर कल्पापर्यंत तो अविची नरकामध्ये राहिला आणि आता जन्म झाला तर अशा प्रकारे प्रेत लोकांमध्ये असं असं शरीर त्याला मिळालेलं आहे, असं बनते महामोग्गलान सांगतात. खूप थोडक्यात सांगितलं मी. सांगायचा अर्थ असा होता की बघा, मागच्या जन्माचं पापकर्म काय होतं आणि आता नेमकं काय झालं. याच्या आधी आपण एक तिरोकुट सुत्त बघितलं होतं, कोणाला आठवत असेल तर मागच्या काही व्हिडिओजमध्ये. तिथे पण असंच आपण बघितलं की राजा बिंबिसार जेव्हा वेळुवन दान देतो तेव्हा तर तेव्हा त्याला तेव्हा त्याला रात्री खूप भयंकर असे आवाज येतात, ठीक आहे. त्याचे पूर्वज त्याच्या महलाच्या गेट समोर येतात, ओरडतात, आकांत करतात. पेत जे पेत लोकांमध्ये असतात तेव्हा पण आपण बघितलं ते कशा प्रकारे एका बुद्धांच्या काळामध्ये त्या बुद्धांच्या काही वस्तू, खाण्याचे पदार्थ असतील ते चोरी करतात किंवा त्याला लंपास करतात किंवा परस्पर घेऊन घेतात, बरोबर. हे सांगण्याचा अर्थ पण आता कसा आहे माहिती आहे का, आता भरपूर कार्यक्रम चालू आहेत, पवारणा झाली आहे, वर्षावास समाप्ती आहे, चिवरदान सुरू आहे. तर कधी कधी असं एखाद्याने केलं अकुशल कर्म, चोरी म्हणा किंवा थोडा हात साफ केला किंवा आम्हीच तर सगळं करतोय, आम्हीच तर सगळं मॅनेज करतोय, तर आपण थोडं घेतलं तर काय होतं, हे पण फार चुकीचं आहे, ठीक आहे.
म्हणून जस्ट मला ते आता सांगावंसं वाटलं. पण हे फार महत्त्वाचं आहे की कशा प्रकारे जे बुद्धांसाठी बनवलं गेलं आहे, जे भिक्षू संघासाठी बनवलं गेलं आहे, तिथे जर हात मारला, तिथे जर चोरी केली तर कशा प्रकारे विपाक होऊ शकतं हे आपण बघितलं. हा होता काकपेतवत्थु. ठीक आहे. आता असा प्रश्न तुम्हाला पडला असेल का, जेव्हा महामोग्गलान भंतेंनी त्या प्रेताला बघितलं पण लखन भंतेंना सांगितलं नाही, त्याचं विवरण केलं नाही. आता बुद्धांसमोर बसलेले आहेत, बुद्ध पुढे बसले आहेत, महा मोग्गलान भंते जे आहेत, इतर भंते लोक आहेत, पूर्ण संघ मागे बसलेले आहेत आणि अशा वेळेस आता मोग्गलान भंते जी सांगतायत, बरोबर? का सांगतायत, बुद्धांसमोर का सांगतायत, बरोबर? तसं तुम्हाला विश्वास पटला नसेल तसंच तेव्हाच्या संघामध्ये असणाऱ्या बरेच भंतेंना विश्वास पटणार नव्हता किंवा नसणार, म्हणून भंतेंनी तेव्हा सांगितलं नाही. आता बुद्ध समोर बसलेत, आता बुद्धांसमोर ही गोष्ट सुरू आहे आणि बुद्ध आता काय म्हणतात, अथस्स सत्था सखी हुत्वा पी उठाय. आता बुद्ध काय म्हणतात, बुद्ध साक्षी होऊन म्हणतात, साक्षी हो मोग्गलान जे बोललेत ना त्याला मी साक्षी आहे. आता बघा बुद्ध काय म्हणतात, जर समजा त्या ठिकाणी याच्या आधीच जर मोग्गलान भंतेंनी सांगितलं असतं आणि त्यांच्या मागे हजार भिक्षू संघ आहे आणि त्यांना ते पटलं नसतं तर मग काही कर्म झालं असतं का? नीट आहे का? जर एखादा भंते, एखादा अरहंत काही सांगतोय, काही सांगतायत आणि त्यांच्यावरती आपण विश्वास नाही ठेवला तर कर्म बनतं का? हा प्रश्न आहे. आता बघा मग बुद्ध काय म्हणतात, सच्चंग खरंच भिक्खवे भिक्षूंनो, मोग्गलानो आहो आह, मोग्गलान भंतेंनी जे आता सांगितले आहे ना ते एकदम खरं आहे, त्याला मी साक्षी आहे. सत्था सखी हुत्वापी, त्याला मी साक्षी आहे. मग बुद्ध काय म्हणतात बघा, मया पेसंग, मी सुद्धा, ओके माझ्याकडून सुद्धा संबोधी पत्त दिवस एव, ज्या दिवशी सम्यक संबोधी प्राप्त झाली, ज्या दिवशी मी बुद्ध झालो त्या दिवशी दिठ्ठो, त्याच दिवशी मी त्याला बघितलेलं होतं. अपिच अहंग, आता ह्या गाथेसाठी मी ही आजची स्टोरी घेतली मित्रांनो. काय स्टोरी बघा, गाथा बघा काय, अपिच अहंग, जर मी ए मे वचनंग न सद्देंहेयु तेसंग अहिताय भवेयती परानुदाय न कथेसी. बुद्ध असं म्हणतायत की जर मी हे लोकांना सांगितलं असतं आणि लोकांनी याच्यावरती विश्वास ठेवला नसताना तर लोक स्वतःचं अहित करून बसले असते, स्वतःचं नुकसान करून बसले असते आणि कुठल्या तरी कर्माला कुठल्या तरी कर्माला करून बसून विपाक भोगत बसले असते. बुद्ध जर काही सांगतायत आणि त्याच्यावरती विश्वास ठेवत नसतील, अविश्वास दाखवत असतील तर भरपूर मोठं कर्म होऊन जाईल, म्हणून बुद्धांनी ती गोष्ट कोणाला सांगितली नाही. पण आज भंते महामोग्गलान त्या गोष्टीला साक्ष आहेत म्हणून इथे बुद्ध सुद्धा ती गोष्ट सांगतायत मित्रांनो.
या गोष्टीचं गांभीर्य बघा किती आहे. मोग्गलान भंतेंनी तिथल्या तिथे सांगितलं नाही, बुद्धांसमोर सांगितलं. कारण की मोग्गलान भंतेंनी तिथे सांगितलं असतं बरेच लोकांना पटलं नसतं, हॅ भंते जिथे काय पण सांगतात असं बोलून अकुशल कर्म करून टाकलं असतं. एका वेळेस बुद्धांनी कदाचित सांगितलं असतं, बाकीचे लोक हा बुद्ध काय पण सांगतात असं काही असतं का? मग अकुशल कर्म करून काही पण विपाक बनवून टाकले असताना खूप भोगावं लागलं असतं. पण इथे बुद्ध आहेत, महामोग्गलान भंते आहेत, जे इद्धीमध्ये अग्र आहेत बुद्धांनंतर, ते म्हणतायत आणि बुद्ध होकार देतायत. इथे बुद्ध सांगतायत, महामोग्गलानजी होकार देतायत. आता साक्षी भाव आहे, लोक एक दुसऱ्याला साक्षी आहेत म्हणून सांगतायत की इतरांना पटेल. कारण की इतरांना पटलं नाही तर बुद्ध स्वतः म्हणतायत की जर बुद्धांनी काही गोष्ट सांगितली आणि इतरांनी त्याच्यामध्ये अविश्वास दाखवला तर खूप मोठं नुकसान करून घेतील. म्हणून परानुदाय, म्हणून दुसऱ्यांच्या दुसऱ्यांना त्रास होऊ नये, अनुकंपा म्हणून ते काही कर्म करून बसू नये म्हणून मी काही ते सांगितलं नाही. असे आहे आपले कारुणिक बुद्ध, महाकारुणिक. बरोबर? कसं आहे ना, तुमच्याकडनं चुकीने काही कर्म होऊ नये म्हणून मी काही सांगत नाहीये असं बुद्ध म्हणतायत. आणि आता समाजामध्ये बघा लोक सर्रास प्रश्न विचारतात. बघा, प्रश्न विचारणे काही चुकीचं नाहीये. प्रश्न विचारताना श्रद्धा असली पाहिजे आणि प्रश्न विचारल्यानंतर जर उत्तर मिळालं तर ते उत्तर स्वीकार करण्याची क्षमता सुद्धा असली पाहिजे, श्रद्धा सुद्धा असली पाहिजे. फक्त वादविवाद नंतर तर्कवितर्क करण्यासाठी प्रश्न विचारले नाही गेले पाहिजे. प्रश्न विचारला, उत्तर मिळालं, समाधान झालं तर साधुकार देऊन त्याला स्वीकारता सुद्धा आलं पाहिजे. भरपूर मोठा समाज फक्त वादविवादामध्ये, तर्कवितर्कामध्ये आहे. मग माझ्या सत्सद विवेक बुद्धीला पटत नाही असं बोलून स्वतःचं नुकसान करून घेताय. असो, आता अशा प्रकारे आता बुद्ध सांगतात की हो, मी पण त्याला बघितलंय, बरोबर, आणि कोणाला विश्वास बसणार नाही, मग कोणी काही अकुशल कर्म करून बसेल, हा बुद्ध काय पण सांगतात असं जर कोणी वाक्य बोललं तर किती मोठा पापाचा भागीदार बनतोय तो व्यक्ती. अशा प्रकारे म्हणून बुद्धांनी सांगितलं नाहीये. मग आता बुद्धांनी त्या पेताबद्दल सांगितलं, पण अजून एक पेत असा आहे पूर्ण ब्रह्मांडामध्ये, समजा पूर्ण ह्या लोकामध्ये दोनच प्रकारचे पेत एवढे मोठे असतात, पंचवीस योजनपर्यंत. एकाची माहिती दिली, आता दुसऱ्याची माहिती देत आहेत. कसं? मग बुद्ध एक स्टोरी सांगतात की कशा प्रकारे भरपूर गोष्टी म्हणजे भरपूर कल्पना आधी एक बच्चे बुद्ध असतात, ते वाराणसीमध्ये राहत असतात आणि खूप चांगल्या प्रकारे तिथं विहार करत असतात, राहत असतात. आणि त्यांची शेताच्या जवळ त्यांची एक पर्णकुटी असते, समजा एका ठिकाणी ते वास्तव्याला असतात. ते रोज एका कुटीमधनं निघून नगरामध्ये जातात, नंतर आपलं भोजन घेतात, पिंडपात करतात आणि परत येऊन त्या त्यांच्या स्थानी राहतात. ठीक आहे. आता हे खूप चांगल्या प्रकारे चालू होतं.
पच्चेक बुद्धांना भोजन देताना लोक खूप प्रसन्न व्हायचे, त्यांच्याकडनं धम्म ऐकायचे, साधुकार द्यायचे, खूप चांगल्या प्रकारे वातावरण तसं त्या गावामध्ये होतं. एका दिवशी काय होतं, जो भंतेंचा जाण्या येण्याचा मार्ग असतो ना, त्या मार्गामध्येच कोणीतरी एक व्यक्ती ना तिथे त्याला शेत समजून किंवा त्या जागेवरती थोडं अतिक्रमण करून तिथे नांगरून टाकतो. ठीक आहे, त्याने नांगरलं, पण आता भंतेंची पच्चेक बुद्धांची ती रोजची जागा आहे. रोज सकाळी येत आहे, जात आहे, संध्याकाळी प्रवचनासाठी जात आहे, सकाळी पिंडपातासाठी जात आहेत. तर ते वारंवार वारंवार बघून त्याला राग येऊ लागला. मग कालांतराने त्याला असं वाटलं की जर भंते नसतील ना तर माझं शेत काही खराब होणार नाही, बरोबर, असा तो विचार करतो. मग काय करतो, डोकं लावतो, युक्ती लावतो आणि विचार करतो की जेव्हा भंते जिकडनं जातील पिंडपातासाठी शहरामध्ये, मी जाऊन त्यांची कुटी जाळून टाकतो. ठीक आहे, असा काहीतरी मनामध्ये वाईट विचार आणतो. त्याने चुकीच्या कम्माने, चुकीच्या विचाराने इतकं मोठं अकुशल कर्म केलं की भंतेंची, पच्चेक बुद्धांची राहण्याची जागा, त्यांची वास्तू त्यांनी तोडून टाकली, जाळून टाकली. भंते पच्चेक बुद्ध परत नगराकडे येत असतात आणि बघतात की कुटी जाळते, त्यांना पूर्ण कारण कळतं आणि ते दुसऱ्या दिशेला निघून जातात. कालांतराने लोकांना दिसतं, अरे कुटी जळते, लोक त्याला विझवण्याचा प्रयत्न करतात. मग बघतात की कोणी केलं, कोणी केलं, तर हा हा मूर्ख खूप मोठ्याने म्हणतो मी जाळलेला आहे, असं तसं. लोकांचा आक्रोश वाढतो, लोक भरपूर रागामध्ये असतात, त्याला फार मारून मारून झोडून झोडून त्याचा जीव घेऊन टाकतात, तो तिकडनं मरतो. आणि त्या अकुशल कर्माच्या प्रतापाने काय होतं, हा भरपूर कल्पांपर्यंत अविची नरकामध्ये असतो. अविची नरकामध्ये अस असल्यानंतर तो जेव्हा जन्म घेतो तेव्हा तो अशा प्रकारचा एक खूप मोठा प्रेत बनतो. या ठिकाणी यावेळेस आपल्याला ही गाथामध्ये कळतं, या धम्मपद अट्टकथेमध्ये माहिती मिळते. मग भगवान पुढे गाथा म्हणतात, नहीं पाप कतंग नहीं पापं कतंग कम्मं सज्जू खीरं व मुच्यती दहंतं बालं अन्वेती भस्मच्छनव पावको. की जसं दूध म्हणजे गाई गाय जसं दूध देते समजा, ते दूध गाईच्या स्तनातनं निघाल्यानंतर लगेच दही बनत नाही, बरोबर, त्याला वेळ लागतो, त्याला काळ लागतो. तसंच एखाद्याने काही अकुशल कर्म केलं तर त्याला काही असं लवकरात लवकर फळ मिळत नाही, पण तरीसुद्धा तरीसुद्धा ते कर्म त्याच्या मागे असं पडत राहतं जसं भस्म भस्मामधून निघालेली आग एखाद्या मूर्खाच्या मागे पडत असते, तसंच हे पाप कर्म त्या व्यक्तीच्या मागे सदा असतं, असं बुद्ध सांगतात. सोप्या भाषेत सांगायचा अर्थ असा, पाप करणाऱ्या व्यक्तीला असं वाटतं की तो पाप कर्म करत राहील, ओके राहील, ठीक राहील, बरोबर, कारण की त्याचं कर्म पिकायला वेळ लागतोय, बरोबर, जसं दुधाला दही व्हायला थोडा वेळ लागतो तसंच त्याचं कर्म पिकायला वेळ लागतोय आणि ती आग अशी राखेतनं परत वरती येते. तसं काही एखाद्या व्यक्ती एखाद्या गोष्टीची राख झाली आहे, असं वाटतं की राख तो आग शांत झालेली आहे, आता काही होणार नाहीये, आता काही त्रास होणार नाहीये, पण कधी पण त्या राखेमधनं आग पेटू शकते. तसंच तुमचं हे कर्म वरती येऊ शकतं आणि खूप चांगल्या पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने विपाक मिळू शकतात. खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे भरपूर खतरनाक पद्धतीने विपाक मिळू शकतात कर्माचे. कर्मापासून कोणी सुटत नाही. यं कर्म करिसामी तस्य दायादो भविसामी, बरोबर. कुशलंग वा अकुशलंग, जे पण कर्म आपण करू त्या कर्माच्या प्रतापाने तसं आपल्याला फळ सुद्धा मिळणार आहे. आणि आज या ठिकाणी मित्रांनो बुद्धांच्या धम्मामध्ये तुम्ही मी श्रद्धा दाखवून या ठिकाणी धम्म समजण्याचा प्रयत्न करत आहोत, हे किती कुशल कर्म आहे. इथपर्यंत खूप कमी लोक बघत येतात हा व्हिडिओ, श्रद्धा संपन्न लोकच असतात जो व्हिडिओच्या ह्या पार्टपर्यंत येतात आणि खूप चांगल्या पद्धतीने धम्मश्रवण करत असतात. आपल्या सगळ्यांचं साधुकार. बाबासाहेबांनी आपल्याला खूप छान धम्म दिलेला आहे आणि त्या धम्मामध्ये श्रद्धा ठेवून बाबासाहेबांनी सांगितलेल्या बावीस प्रतिज्ञांचं आपण खूप चांगल्या प्रकारे पालन करत आहोत आणि खूप साऱ्या प्रतिज्ञा तर इनडायरेक्टली सहजच आपल्याकडनं पालन होत आहेत. पंचशिलाचं पालन आहे, अष्टशिलाचं पालन आहे, अरियो अट्ठंगिको मग्गो पाळण्याचा किंवा समजण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. हळूहळू होईना का होईना आपण आपल्या दहा पारामी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. यासाठी खूप खूप साधुकार जे जे लोक हा व्हिडिओ बघत आहेत, आपला खूप खूप साधुकार. बाबासाहेबांनी सांगितलेला धम्म आपण खूप चांगल्या प्रकारे पालन करण्याचा प्रयत्न करतोय आणि तुमच्या माझ्या आचरणातून दुसरे लोक सुद्धा प्रेरित होतील असं आचरण आपल्याला ठेवायचं आहे. धम्म फक्त बोलायची गोष्ट नाहीये, धम्म ही आचरणाची गोष्ट आहे. इतर लोकांनी आपलं आचरण बघून प्रेरित व्हायला पाहिजे असं आपलं आचरण असलं पाहिजे. आम्ही रोज विहारात जातो, आम्हाला हे भंते ओळखतात, आम्हाला ते भंतेजी ओळखतात, आमच्याकडे इतके मोठे भंते येतात, आमच्याकडे असे असे वेगळे वेगळे भंते लोक येतात, हे बोलून नाही होत. चला, तो पण पुण्यकर्म आहे, पण आचरण फार महत्वाचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे चला, खूप छान. आज चांगलं, आज हे जे आपण बघितलं ना, याचा एक मेन कारण, एक मेन वाक्य जे होतं जे बुद्ध म्हणतात काय, मी जर सांगितलं असतं आणि जर कोणी ते घेतलं नसतं, समजून घेतलं नसतं, विश्वास ठेवला नसता, तर बाबा तुमचं बिचारांचं नुकसान झालं असतं, असं बुद्ध म्हणतात. समाजामध्ये बघा आता, ठीक आहे, जर कोणी बुद्धांच्या धम्माप्रती काही अविश्वास दाखवत असेल समजा, बरोबर, तर नक्कीच तो नुकसान करून घेत आहे. आपण ते सगळ्यात मोठं पापकर्म ते सोडून देऊ, जे आपण इथं बघितलं की बुद्ध काय सांगतायत आणि जर कोणाला काही पापकर्म भेटलं ते वेगळं आहे. पण आता सध्याला बाबासाहेबांनी धम्म दिलाय आणि त्या धम्माबद्दल इतके प्रश्न उत्पन्न करून स्वतःचं नुकसान करून घेतात. प्रश्न पडल्या चांगली गोष्ट आहे, पण त्याला शोधण्याचा, उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. एक काय शंभर लोकांना विचारलं गेलं पाहिजे, शंभर पुस्तकं पण वाचली गेली पाहिजे. पण त्या प्रश्न, एक प्रश्न डोक्यामध्ये ठेवून तेच प्रश्न वारंवार वारंवार लोकांना विचारून सुद्धा उत्तर मिळवून सुद्धा तर त्याला स्वीकारायचं नसेल तर काय अर्थ याला, बरोबर. समाजामध्ये अशा लोकांचे खूप सध्या गर्दी आहे आणि आपल्यासारखे श्रद्धावान लोक जे बुद्धांमध्ये श्रद्धा ठेवून शील समाधी पय्या, पय्या म्हणजे प्रज्ञा, शील समाधी पय्येचा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहोत आपण सगळे. तुमच्यासाठी माझ्यासाठी साधुकार आहेत. आपण या ठिकाणी आलात, खूप चांगल्या प्रकारे आपण धम्मश्रवण करत आहोत. माझे दान पारमी पूर्ण करण्यासाठी आपण मला मदत करत आहोत. आपल्या सगळ्यांचा साधुकार. या पुण्याच्या प्रतापाने तुमचं, माझं, आपलं सगळ्यांचं मंगल हो, कल्याण हो. सगळे देवतागण आपली रक्षा करो. जे काही पुण्य आपण कमवलं आहे हे पण आपण त्यांना शेअर करूया. आणि ह्या पुण्याच्या प्रतापाने अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो, निर्वाण सुख लाभो. साधू साधू साधू.